नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत.
मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र, शांत आणि सात्विक मानला जातो. या महिन्यात वातावरण एक विशेष आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. ऋतू बदलत असताना शरीर, मन आणि भावविश्व यांच्यावरही सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात उपवास, जप, ध्यान, दान आणि पूजा यांना विशेष महत्त्व दिले जाते. पुराणामध्ये मार्गशीर्ष महिन्याला भगवंताचा प्रिय महिना म्हणून ओळखले जाते. यामुळे या काळात उपवास, व्रत, सत्य बोलणे, संयम पाळणे, दान धर्म करणे ही सर्व आचरे अत्यंत पुण्यदायी मानली जातात. या महिन्यात गुरुवारचा उपवास हा विशेष फलदायी मानला जातो. त्याला मार्गशीर्ष गुरुवार व्रत किंवा लक्ष्मीनारायण व्रत असेही म्हणतात. असा विश्वास आहे की घरात सुख समृद्धी वाढते, धनलाभाचे मार्ग मोकळे होतात, कुटुंबात आनंद टिकून राहतो. व्रत करणाऱ्यांवर देवी लक्ष्मीची विशेष कृपा राहते. या महिन्यात उपवास किंवा फक्त फलाहार घेतल्याने शरीर शुद्ध होते. आयुर्वेदानुसार या काळात पचनशक्ती तुलनेने मृदू होते, त्यामुळे उपवास शरीराला विश्रांती देतो. उपवासामुळे शरीरातील विषारी द्रव्ये कमी होतात, मनातील नकारात्मकता दूर होते, सात्विक गुण वाढतात, आत्मसंयमाने भावना दृढ होते. मार्गशीर्ष महिना हेमंत ऋतूत येतो. या ऋतूत उपवास करण्याचे अनेक आरोग्यदायी सुद्धा फायदे आहेत. त्यामुळे पचनशक्ती आपली सुधारते, शरीरातील उष्णतेचे संतुलन व्यवस्थित राहते, रक्तभिसरण सुधारते, शरीरातील ऊर्जा जागृत होते. याचे अनेक मानसिक सुद्धा फायदे आहे. या उपवासामुळे संयम आणि शिस्त ह्यावर भर दिला जातो. यामुळे मनाची अस्थिरता कमी होते. या काळात लोक नकारात्मक विचारांपासून दूर राहून कृतज्ञता, दया, सहनशीलता, सकारात्मकता या सद्गुणांचा अभ्यास करतात. मार्गशीर्ष उपवासाचा सामाजिक आणि कौटुंबिक दृष्टिकोनही महत्त्वाचा आहे. घरात साफसफाई, रांगोळी, दीपदान, देवी देवताची पूजा, सुवासिनींना हळदी कुंकू, दानधर्म, घरातील ज्येष्ठांना नम्रता, कुटुंबांच्या आरोग्यासाठी प्रार्थना या सर्वांमुळे घरामध्ये पवित्रता आणि सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटी या उपवासाचे केवळ परंपरा नसून स्वशुद्धीकरणाचा एक सुंदर आध्यात्मिक प्रवास आहे. हा उपवास शरीर शुद्ध करतो, मन शांत करतो, श्रद्धा व भक्ती वाढवतो, घरात समृद्धी आणतो, कुटुंबात चांगले वातावरण निर्माण करतो. यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील उपवासाचा खरा अर्थ असा शरीर, मन आणि आत्म्याला परमेश्वराच्या जवळ नेणारा आध्यात्मिक अनुशासनाचा हा काळ असतो. त्यामुळे हा उपवास सर्वांनी करणे.
जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतात त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होते. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत केल्याने, देवीचे मनन चिंतन केल्याने देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहते, आपली कामना पूर्ण करते असे मानले जाते. आंब्याच्या डहाळ्या, चौरंगावर मांडलेल्या पाण्याने भरलेला कलश आणि श्री महालक्ष्मीचं रूप म्हणून तिची स्थापना केलेली मूर्ती सजवून केलेली आरास, या व्रताचं महात्म्य वर्णन करताना लक्ष्मीचा केला जाणारा स्तुतीपाठ, आरती, नैवेद्य असे रूप या काळात घराघरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी ही पूजा केली जाते. लक्ष्मीला गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. स्त्रिया मनोभावे लक्ष्मीची कहाणी वाचतात. पूजेच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी हळदी कुंकू देऊन सुवासिनींना फळे तसे इतर वाण दिले जाते. या महिन्यात मांसाहार करणं विशेषतः अनेक घरामध्ये टाळलं जातं. असं अनेक प्रकारचं महत्त्व या उपवासाचं आहे आणि हा अत्यंत आध्यात्मिक काळ आपण सगळ्यांनी जोपासला पाहिजे आणि या उपवासाचे महत्त्व आपण सगळ्यांनी समजणे खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.